शनिशिंगणापूर देवस्थानचा मोठा निर्णय, एकशे सदुसष्ट कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकले, एकशे चौदा मुस्लिम कर्मचाऱ्यांचा समावेश. अहिल्यानगरमधील शनिशिंगणापूर देवस्थानने एक मोठा निर्णय घेतला आहे. शनी देवस्थान येथे कार्यरत असलेले एकशे सदुसष्ट कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकण्यात आले आहे. काढून टाकण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांमध्ये एकशे चौदा मुस्लिम कर्मचाऱ्यांचा समावेश होता. अनियमितता, शिस्तीचं पालन न करण्याच्या कारणावरून कर्मचाऱ्यांना काढण्यात आल्याचं स्पष्टीकरण शनी देवस्थानकडून देण्यात आलं आहे. दरम्यान काही दिवसांपासून मुस्लिम कर्मचाऱ्यांना काढण्याबाबत हिंदू संघटनांनी दबाव आणला होता. शनिदेवाच्या चौथऱ्यावर मुस्लिम लोकांच्या हाताने काम करून घेतल्यामुळे सकल हिंदू समाजाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं होतं. AHILYANAGAR जिल्ह्यातील प्रसिद्ध धार्मिक स्थळ श्री क्षेत्र शनी शिंगणापूर मंदिरात मुस्लिम कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीवरून वाद वाढला होता. शनी शिंगणापूर मंदिर ट्रस्टमध्ये काम करणाऱ्या एकशे चौदा मुस्लिम कर्मचाऱ्यांविरोधात हिंदू संघटना आक्रमक झाल्या आहेत. ट्रस्टने सर्व मुस्लिम कर्मचाऱ्यांना तात्काळ कामावरून काढून टाकावे अशी संघटनेची मागणी होती. अन्यथा चौदा जून रोजी मंदिराबाहेर संपूर्ण हिंदू समाजाकडून मोठा मोर्चा काढला जाईल असा इशारा देखील दिला होता. Bureau report, S B N Marathi, Ahilyanagar.